बघा, x आणि y समचलनात आहेत. जेव्हा x बरोबर 0.25 तेव्हा y बरोबर 2.5. जर x बरोबर 0.16 तेव्हा y बरोबर किती असा समचलनावर आधारित प्रश्न आपल्याला विचारला. सोडवण्यासाठीचं सूत्र आहे लेकरांनो, लक्ष द्या. x1 भागीला y1 बराबर x2 भागीला y2. हे काय आहे? ह्या राशी येतात. ही पहिली आणि लेकरांनो ही आहे दुसरी. ह्या आहेत राशी. आता समचलन व्यस्त आणि त्यांचे गुणधर्म बरेच वेळ मी सांगितले. हा प्रश्न समचलनावर आधारित आहे. समचलनावरील उदाहरणं सोडत असतानाची नियम काय, तर हे सूत्रच नव्हे तर समचलनामध्ये राशी असतात ह्या अशा पद्धतीच्या दोन, त्याच्यामध्ये त्याचा गुणधर्म गुणवैशिष्ट्य काय त्या राशींचं, एक राशी कमी झाली की दुसरी ही राशी त्याच प्रमाणात कमी होते समचलनात, एक राशी वाढली की दुसरी ही राशी त्याच प्रमाणात वाढत असते. अशा पद्धतीचे हे काय गुणधर्म. आता याच्या उलट व्यस्त चलनामध्ये प्रोसेस असते. आता हा प्रश्न समचलनावर आधारित आहे. हे सूत्र इथं मांडतो. सूत्र आहे x1 भागीला y1 बराबर x2 भागीला y2. प्रश्नामधील x1 y1 म्हणजे पहिली रास, प्रश्नामधील x2 y2 म्हणजे दुसरी रास कोणती? बघा, x1 y1 हे x2 आणि हे y2. सूत्रामध्ये ह्या x yच्या किमती टाकून, अर्थात पहिल्या आणि दुसऱ्या राशीतील x yच्या किमती टाकून उत्तराप्रत जा. x1 0.25 sir, आता y1 2.5 बराबर x2 आहे 0.16 आणि भागीला आहे दुसऱ्या राशीतील y. Okay, हे दशांश चिन्ह घालवायचे कसे, बरेच वेळ झालं, लक्षात घ्या. इथं 25 लिहा, छेदस्थानी 25 लिहा, दशांश चिन्ह नाही असं समजून छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे शून्य कुठे घ्यायचे, अंशस्थानी. किती घ्यायचे तर दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळं आहेत तेवढे शून्य एकवर. इथं दशांश चिन्ह घालवायचं छेदस्थानी असलेल्या पदामधलं, म्हणून अंशस्थानी शून्य घ्यायचे. म्हणजे शून्य किती, इथं दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे म्हणून एकावर एक शून्य असलेली संख्या अर्थात 10 गुणिला अंशामध्ये. आता इथं काय करायचं, अंशामधलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणून छेदामध्ये शून्य. किती शून्य, दशांश चिन्हानंतर जेवढे स्थळ तेवढे एकावर शून्य असलेली संख्या गुणिला छेदामध्ये, अंशामधलं जर दशांश चिन्ह घालवायचं तर छेदामध्ये शून्य. ही प्रोसेस पूर्ण. आता लक्षात घ्या, इथं 16 लिहितो, छेदस्थानी शून्य किती घेऊ, एकावर 2 शून्य असलेली संख्या. का तर अंशामधलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे छेदामध्ये शून्य घ्या, पण शून्य किती घ्या तर दशांश चिन्हानंतर इथं दोन स्थळं आहेत म्हणून एकावर दोन शून्य असलेली संख्या छेदामध्ये. समोर दुसऱ्या राशीतील हे y. Okay, आता 25ला 25 कटले सर, इकडे उरले 10 छेदस्थानी 100. बारीक लक्ष द्या म्हणजे गणित लक्षात येईल. 16 छेदस्थानी 100, त्याच्यासोबत दुसऱ्या राशीतील हे y गुणिला आहेत. ओके, आता लक्षात घ्या मित्रांनो, हा अपूर्णांक इकडे येताना एक तर भागीला स्वरूपात मांडा किंवा गुणाकार व्यस्त रूपात लिहा. सोपं काम करा, गुणाकार व्यस्त रूपात लिहा. ओके, म्हणजे कसं, छेदस्थानी असलेली संख्या अंशस्थानी, अंशस्थानी असलेली संख्या छेदस्थानी. समोर आता y2 राहिले का नाही, हे y2 छेदस्थानी आहेत म्हणून अंशस्थानी 1 लिहावा लागतो. ही काही गणितीय बारकावे लक्षात घ्या. इथं 100ला 100 कटले सर, गणित खाली लिहिलं दिसत नाही म्हणून इकडे घेतो. इथं अंशामध्ये 10 उरलेत आणि छेदामध्ये 16 उरलेत. ओके, समोर 1 छेद y2, आपल्याला इथं दुसऱ्या राशीतील y किंवा y2 विचारला. बघा गणित संपलं नाही, हे y2 इकडे गेल्यानं 10ला गुणिला म्हणजे 10 गुणिला y2 बराबर हे 16 इकडे गेल्यानं छेदस्थानी असलेले हे 16 परस्पर विरुद्ध बाजूनं ज्यावेळेस जातात त्यावेळेस ते अंशस्थानी मांडावे लागतात, म्हणजे एक सोबत गुणिला घ्यावे लागतात. आता इथं हा गुणाकार 10 y2 बराबर हा गुणाकार 16, y2ला करा एकटं. आता 16कडे जाताना हे 10 भागीला मांडावे लागतात. लक्षात यायला तुमच्या, संख्या एखाद्या पदासोबत गुणिला असेल परस्पर विरुद्ध बाजूने जाताना भागीला मांडावे लागते. समजलं सर आम्हाला. y2 बराबर हा भाग 2 न जातो, बे पंच 10 बे आठी 16, 8 छेदस्थानी 5 हे y2 अर्थात दुसऱ्या राशीतील y. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.